नमस्कार मंडळी, Nilam's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गणपती बाप्पाच्या आवडीचे तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक करणार आहोत. तसेच बऱ्याच जणींना मोदक करायला आवडतो, पण त्याची समान आकाराची पारी बनवता येत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी मोदकाची पारी कशी बनवायची यासाठी एक ट्रिक सांगितली आहे. चला तर मग सुरुवात करूया. मोदक बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी गॅस ऑन करून त्याच्यावरती पातेलं गरम करून त्याच्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. तर मोदक बनवताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोदकाची उकड. मोदकाची उकड जर व्यवस्थित झाली तर मोदक हे खूप छान आणि मऊ लुसलुशीत बनतात. तर आता मोदक बनवताना पाणी आणि पीठ याचं प्रमाण किती घ्यायचं ते पाहूयात. तुम्ही जेवढं पीठ घेणार आहे तेवढंच पाणी याच्यामध्ये घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही जर एक वाटी तांदळाचं पीठ घेत असाल तर त्यासाठी एक वाटी पाणी घ्यायचं आहे. म्हणजे जितकं पीठ तितकंच पाणी घ्यायचं आहे. तर आता या पाण्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर एक चमचा साखर टाकलेली आहे. मिठामुळे पारी जी आहे ती चविष्ट लागते आणि साखरेमुळे पारीला देखील गोडसरपणा येतो, खाताना पारी फिकी लागत नाही. तर आता पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी आता एक चमचा तूप टाकणार आहे. तुपाने आपली पारी जी आहे ती मऊ होण्यासाठी मदत होते, त्यामुळे याच्यामध्ये थोडंसं तूप टाकून घेऊया. तूप चांगलं विरघळलं की पाण्याला उकळी आलेली असतानाच त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम जी आहे ती लो करायची आहे आणि हे सगळं पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ एकदम टाकलं तरी चालतं, कारण तांदळाच्या पिठाच्या गुठल्या होत नाही, त्यामुळे पीठ थोडं थोडं टाका किंवा एकदम टाका. फक्त पीठ मिक्स करत असताना कुठेही कोरडं पीठ राहिलं नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छान असं सगळं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी तांदळाची पिठी बनवण्यासाठी आंबेमोहर तांदळाचा वापर केलेला आहे. तुम्ही याच्याऐवजी इंद्रायणीचा तांदूळ देखील घेऊ शकता. थोडक्यात मोदकासाठी पीठ बनवताना ज्या तांदळाचा भात चिकट होतो तो तांदूळ वापरायचा आहे, म्हणजे मोदकाची पारी मऊसर होते आणि मोदक करत असताना पारीला चिरा देखील पडत नाही. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सगळं पीठ मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करून पातेल्यावरती झाकण ठेवून हे पीठ दहा ते पंधरा मिनिटं असंच मुरत ठेवायचं आहे. पीठ आपलं मुरतंय तोपर्यंत आपण इथे मोदकासाठीचं लागणारं सारण बनवून घेऊया. त्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. कढई चांगली गरम झाली की त्याच्यामध्ये एक मोठा चमचा तूप टाकलेला आहे. तूप छान असं वितळून द्यायचं आहे.
तूप हलकं गरम झालं की त्याच्यामध्ये एक चमचा खसखस टाकायची आहे. तूप जास्त गरम करायचं नाही, नाहीतर आपली जी खसखस आहे ती लगेच करपून जाईल. त्यामुळे मध्यम गरम असतानाच खसखस त्याच्यामध्ये टाकून थोडीशी परतून घ्यायची आहे. खसखस चांगली परतली की त्याच्यामध्ये बारीक किसलेलं खोबरं टाकणार आहे. आता हे खोबरं देखील एक दोन ते तीन मिनिटं मी तुपामध्ये छान असं परतून घेणार आहे. खोबरं परतत असताना त्याचा खमंग वास सुटल्यानंतरच त्याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे. मोदकासाठी लागणारं खोबऱ्याचं सारण कसं बनवायचं याच्यावर मी ऑलरेडी सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. त्यामध्ये मी गव्हाच्या पिठाचे मोदक बनवलेले आहेत. त्याच्यामध्ये सारण बनवताना किती मापाने गूळ आणि खोबरं घ्यायचं हे मी सविस्तर सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की पहा. या ठिकाणी खोबरं छान परतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये गूळ टाकूयात. तर गूळ टाकताना मी एक मोठी वाटी किसलेलं खोबरं घेतलं होतं, त्यासाठी मी त्याच वाटीने पाऊण वाटी गूळ टाकणार आहे आणि एक चमचा साखर टाकणार आहे. तुम्हाला जर सारण खूपच गोड हवं असेल तर तुम्ही एक वाटी किसलेलं खोबरं असेल तर एक वाटी गूळ वापरू शकता. आता याच्यामध्ये देखील चवीसाठी मी चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. आता हे सगळं साहित्य छान मिक्स करून घेऊया आणि याला देखील एक तीन ते चार मिनिटं बारीक गॅसवर परतून घेऊया. हे जे सारण आहे याला जास्त परतायची गरज नाही. याला जर तुम्ही जास्त परतलं तर गूळ कडक होण्याची शक्यता असते आणि सारण जे आहे ते दाणेदार आणि कडक होतं. त्यामुळे फक्त तीन ते चार मिनिटं याला छान असं परतून घेतलं तरी सारण खूप छान असं तयार होतं. या ठिकाणी आपलं सारण परतून तयार आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर टाकून परत एकदा मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता छान असं ओलसर सारण तयार झालेलं आहे. त्यानंतर गॅस बंद करून हे सारण एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊयात. सारण थंड होतंय तोपर्यंत आपण जे भिजत ठेवलेलं तांदळाचं पीठ होतं त्याला छान असं मळून घेऊया. त्यासाठी सगळं पीठ जे आहे ते मी एका परातीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि हे पीठ जे आहे ते गरम गरम असतानाच मळायचं आहे. तर सुरुवातीला पीठ जास्त गरम असल्यामुळे ते हाताने मळणं शक्य होत नाही. त्यासाठी पोटॅटो स्मॅशर किंवा एखाद्या तांब्याच्या किंवा एखाद्या वाटीच्या मदतीने हे पीठ जे आहे ते चांगलं स्मॅश करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे स्मॅशरच्या मदतीने हे पीठ सगळ्या बाजूने समान असं चेपून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्या ज्या गुठळ्या आहेत त्या फुटतात आणि पीठ जे आहे ते मोकळं होण्यासाठी मदत होते. असं स्मॅशरने पीठ मोकळं केल्याच्या नंतर ते थोडंसं थंड यानंतर मात्र याला हाताने मळायचं आहे.
आता यानंतर
तर त्यासाठी तुम्ही मळताना थोडं थोडं पाण्याचा हात देखील घेऊ शकता, म्हणजे हाताला जास्त चटके बसत नाही आणि पीठही छान मळलं जातं. पीठ आपण जितकं सॉफ्ट मळू तितके आपले मोदक सॉफ्ट आणि खायला देखील छान लागतात. त्यामुळे पीठ मळताना छान असं मळून घ्यायचं आहे.
पीठ जर जास्त कोरडं वाटत असेल किंवा कडक वाटत असेल तर त्याच्यावरती कोमट पाणी हाताने शिंपडून मळलं तरीही चालेल. तुम्ही बघू शकता तीन ते चार मिनिटे मी हे पीठ छान असं चांगलं मळून घेतलेलं आहे. पिठाचा गोळा तयार झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा तूप टाकून याला फक्त अर्धा मिनिट मळून घेतलेलं आहे आणि आपलं पीठ जे आहे ते आता तयार झालेलं आहे. आणि मध्ये मध्ये गरज वाटल्यास थोडंसं पाण्याचा हात देखील घेतलेला आहे. अशा प्रकारे हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता यानंतर आपलं पीठ चांगलं मळून झालेलं आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर पिठातून एक छोटासा गोळा घ्यायचा, तो हातावरती असा गोल करून बघायचा आणि त्याची पायरी तयार करून बघायची. जर कडेने गोळ्याला चिरा पडल्या नाही तर समजायचं आपलं पीठ व्यवस्थित तयार झालेलं आहे, अगदी जसं आपल्याला पाहिजे तसं. तुम्ही बघू शकता मी पारी बनवायला घेतलेली आहे आणि आपलं पीठ कुठेही चिरटत नाही आहे, याचा अर्थ आपलं पीठ छान असं तयार झालेलं आहे. सगळ्यात आधी आपलं जे तयार झालेलं पीठ आहे ते एका बंद डब्यामध्ये झाकून ठेवूया, म्हणजे त्याला चिरा पडणार नाही किंवा ते कोरडं पडणार नाही. तर आता बऱ्याच जणांचं काय होतं की हातावरती पारी बनवता येत नाही, बाकीचे मोदकाची जी प्रोसेस आहे ती सगळी जमते, फक्त पारी करता येत नाही. तर त्यासाठी मी याच्यामध्ये एक ट्रिक सांगितलेली आहे. ती ट्रिक सांगण्या अगोदर मी हातावरची एक पारी करून दाखवते. तर सगळ्यात आधी मी हाताला थोडंसं तूप लावून घेणार आहे, म्हणजे जे पीठ आहे ते आपल्या हाताला चिटकत नाही. त्यानंतर आपल्याला जेवढ्या आकाराचा मोदक करायचा आहे तेवढ्या आकाराचा गोळा हातावर घ्यायचा आणि त्याला छान असं मळून घ्यायचं. तर साधारण आपण चपातीला जेवढा गोळा घेतो त्याच्यापेक्षा थोडासा कमी घ्यायचा आहे आणि त्याला छान असं मळून घ्यायचं आहे. त्यानंतर हा गोळा दोन्ही अंगठ्याच्या मदतीने मध्यभागी दाबून बाकीच्या बोटांनी त्याला कडेने आकार द्यायचा आहे. मधून हा गोळा थोडासा पातळ झाला की त्याला कडेने दाबून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्या किनारे देखील पातळ होतात. तर हीच प्रोसेस शेवटपर्यंत करत जायची आहे. जोपर्यंत आपल्याला पारी जितकी पातळ आहे तितकी होत नाही तोपर्यंत ही प्रोसेस कंटिन्यू करायची आहे. आता आपण ज्यांना अशी पारी बनवता येत नाही त्यांच्यासाठी एक ट्रिक सांगूया. आता मी सेम आकाराचा एक गोळा घेतलेला आहे, त्याला पोळपाटवरती ठेवून लाटण्याने आपण चपाती लाटतो त्याप्रमाणे लाटून घेणार आहे. फक्त चपाती इतका पातळ न करता थोडासा जाडसर ठेवायचा आहे आणि मोदक आपल्याला जितक्या मोठ्या आकाराचा करायचा आहे त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी ही पारी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता खूप छान अशी पारी लाटली जात आहे, कुठेही तुटत वगैरे नाही आहे, म्हणजे पीठ आपलं छान झालेलं आहे. तर आता हे मी पारी पूर्ण लाटून घेणार आहे.
त्यानंतर एका डब्याच्या झाकणाच्या मदतीने मी असं गोल अशा आकारामध्ये ही पारी कट करून घेणार आहे. तर हे पहा, आपली अगदी समान आकाराची आणि समान जाडीची, कुठेही पातळ किंवा कुठेही जाड अशी नाही आहे, अशी पारी लाटून तयार आहे. आहे ना सोपी ट्रिक? जे नवशिके आहेत, ज्यांना पारी बनवता येत नाही किंवा मोदक बनवायला अवघड वाटतं, त्यांच्यासाठी ही खूप उपयुक्त टीप आहे. तर आता आपण मोदकाला कळ्या कशा पाडायच्या ते पाहून घेऊया. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अंगठा आणि जे मधलं बोट आहे ते पारीच्या खालच्या बाजूला ठेवायचं आहे आणि वरती जे बोट येतं त्याने जी पारी आहे ती त्या दोन बोटांच्या मध्ये ढकलायची आहे आणि त्याला कळी पाडून घ्यायची आहे. तर या तीन बोटांमध्ये पीठ दाबलं की ऑटोमॅटिक कळी तयार होते. मोदकाला छान अशा कळ्या पाडून तयार झालेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपण सारण भरून घेऊया. तर एका मोदकामध्ये मी साधारण एक ते दीड चमचा इतकं सारण भरते. आता मेन प्रोसेस म्हणजे मोदकाला बंद करून घेणे. मोदक जो आहे तो तळ हातावर ठेवल्यानंतर दुसऱ्या हाताने मोदकाच्या ज्या कळ्या आहेत त्या सगळ्या एका बाजूला करून घ्यायच्या आणि बाजूला करता करताच असं मोदकाचं तोंड जे आहे ते बंद करून घ्यायचं. सोबतच त्या कळ्या देखील ॲडजस्ट करायच्या. तुम्ही बघू शकताय मोदकाला छान असा आकार आलेला आहे. तर या ठिकाणी मी तुम्हाला आणखी एक मोदक भरून दाखवते. तुम्ही बघू शकता पारी मी बनवून घेतलेली आहे आणि फक्त तीन बोटांच्या मदतीने अशा प्रकारे मोदकाला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. त्यानंतर याच्यामध्ये सारण भरून मगाशी सांगितल्याप्रमाणे सगळ्या कळ्या ज्या आहेत त्या एका बाजूला वळवून घ्यायच्या आहेत आणि हे करत असतानाच मोदकाचं तोंड बंद करायचं आहे. हे पहा, कळ्या ज्या आहेत त्या सगळ्या एका बाजूला करून घेतल्यानंतर मी असं दुसऱ्या हाताच्या मदतीने सारण आतमध्ये सरकवत मोदकाचं तोंड जे आहे ते बंद करून घेत आहे. याच्याने आपला मोदक तुटतही नाही आणि आकार देखील खूप छान येतो आणि शिवाय कळ्यांचा आकार देखील आहे तसाच राहतो. त्यानंतर त्याला हातावर अशा प्रकारे गोल फिरवून घ्यायचं आहे आणि जर मोदकाच्या वरती एक्स्ट्रा पीठ येत असेल तर ते देखील काढून ठे टाकायचं आहे. तर अशा प्रकारे तयार झाला आहे आपला छान असा मोदक. तर याच पद्धतीने मी बाकीचे मोदक देखील बनवून घेणार आहे. सगळे मोदक बनवून झालेले आहेत. आता या ठिकाणी मोदक उकडण्यासाठी मी एक पातेलं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्ध पातेलं पाणी टाकून पाण्याला छान अशी उकळी काढून घेतलेली आहे. त्यानंतर त्याच्यावरती ही वड्या उकडण्याची जी चाळण असते ती ठेवून घेणार आहे. आता तांदळाचे मोदक उकडत असताना ते डायरेक्ट चाळणीमध्ये न ठेवता त्याच्याखाली हळदीचं पान किंवा एखादा रुमाल ओला करून ठेवायचा आहे.
तर या ठिकाणी हळदीचं पान मला मिळालं नाही, त्यामुळे कॉटनचा रुमाल मी ओला करून याच्यामध्ये अशा प्रकारे ठेवलेला आहे. आता बऱ्याचदा काय होतं की तांदळाचे मोदक आपण जेव्हा उकडतो तेव्हा ते सुरुवातीला मऊसच असतात, पण गार झाल्यानंतर ते थोडेसे कडक होतात. तर तसं न होण्यासाठी मोदक उकडायला ठेवत असताना असं एका भांड्यामध्ये पाणी घेऊन मोदक पूर्णपणे त्याच्यामध्ये भिजवून मगच उकडायला ठेवायचं आहे. असं केल्याने आपले मोदक अजिबात कडक होत नाही, ते थंड झाल्यानंतरही मऊसूत राहतात. सगळे मोदक चाळणीमध्ये ठेवून झाल्यानंतर त्याच्यावरती एक झाकण ठेवून याला फक्त दहा ते पंधरा मिनिटे वाफ काढून घ्यायची आहे. जास्त वेळ मोदक उकडायला ठेवायचे नाही, कारण पीठ आपण ऑलरेडी उकडून घेतलेलं आहे, त्यामुळे मोदकांना जास्त उकडायची गरज पडत नाही. तर इथे दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता आपले मोदक किती छान उकडून तयार झालेले आहेत आणि मोदकाला टेक्स्चर देखील छान आलेलं आहे. मोदकाची जी शाईन आहे ते तुम्ही बघू शकता, खूप छान शाईन आलेली आहे मोदकाला. तर मंडळी, तुम्हीही या पद्धतीने मोदक घरी करून पहा आणि कसे झाले ते मला नक्की कळवा.
त्याचबरोबर.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीसह. धन्यवाद.